सततच्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं अतोनात नुकसान झालं. 2 दिवसांच्या अतिवृष्टीमुळे निफाड तालुक्यातील खरीपाचे पिकांसह द्राक्ष बागांचं झालेलं नुकसान भरून निघणारे नाही. शासनानं कर्जमाफीचा निर्णय घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी उगाव परिसरातील शेतकऱ्यांनी दसऱ्याच्या दिवशीच विनता नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केलं. प्रशासनाची मोठी तारांबळ उडाली होती. उगाव व परिसरातील दत्तात्रय सुडके, प्रभाकर मापारी, मधुकर ढोमसे, छोटूकाका पानगव्हाणे, साहेबराव ढोमसे, सोमनाथ पानगव्हाणे, नंदू चव्हाण, एकनाथ निकम, अब्दुल शेख, राजेश खापरे, शिवलाल ढोमसे आदी शेतकरी सकाळी संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर करा अशा घोषणा देत विनता नदीच्या प्रवाहात उतरले होते. यावेळी परिसरातील सुमारे 400 वर शेतकरी नदीपात्राजवळ जमा झाले. निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गणेश गुरव हे फौज फाट्यासह विनता नदीपात्रात हजर झाले. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. आंदोलक प्रशासनाच्या कामकाजावर संताप व्यक्त करत होते. पंचनामे करताना पिकांबाबत दुजाभाव केला जात असल्याचा आरोप करत होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी व भोसले यांनी आंदोलकांशी चर्चा करत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक मागणीवर ठाम राहिले. यावेळी निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले यांनी शिष्टाई करत वरिष्ठ स्तरावरील मंत्री व अधिकारी यांच्याशी संपर्क साधत तणावाची परिस्थिती निदर्शनास आणून दिली. त्यानंतर द्राक्ष बागांचे पंचनामे करण्याचे आश्वासन देण्यात आल्यावर 2 तासांनी विनता नदीपात्रात उतरलेले आंदोलक बाहेर आले. मात्र शासनाने यात दुजाभाव केल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.